नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता दीड हजार कोटीची जे काही भरपाई या चौदा जिल्ह्यांमध्ये आता वाटप जे आहे उद्यापासून सुरू होणार आहेत. तर त्यामध्ये कोणते जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याची जी काही भरपाईची रक्कम आहे ते जमा होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये खरीप आणि रब्बी पीक विम्याचा दोन्ही याचा समावेश आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर अशाने ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा आता मिळवू शकता. तर भरपाईसाठी जे काही नुकसान भरपाई आता वाटप जे आता सुरू झालेले आहेत, जे की या चौदा जिल्ह्यांमध्ये आहेत. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, त्यानंतर कोणते जिल्ह्यामधून वगळलेले आहेत, तर त्या जिल्ह्यांची यादी आता आपण पाहणार आहे. तर त्यामध्ये जो काही यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तर त्यामध्ये जालना जिल्हा आहे. तर जालना जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम आता उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होईल. तर ज्यामध्ये खरीप पीक विम्याचा यामध्ये समावेश आहे, तर त्यामध्ये जालना जिल्हा आहे, त्यानंतर दुसरा जो जिल्हा आहे जळगाव आहे, त्यानंतर हिंगोली आहे, गोंदिया आहे, गडचिरोली आहे, धुळे आहे, चंद्रपूर आहे, बुलढाणा आहे, भंडारा आहे, बीड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अमरावती आहे, अकोला आहे आणि अहमदनगर आहे. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये चौदा जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये दीड हजार कोटीचा जो काही समावेश आहे, जो काही निधी इथं मंजूर झालेला आहे. तर शेतकऱ्यांच्या ज्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहेत, तर ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी म्हणजे अतिवृष्टीचे पैसे सुद्धा आलेले आहेत त्याच्या नवीन याद्या, तर नवीन यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर त्यांची ई के वाय सी केल्याच्या नंतर त्याची जी काही भरपाईची रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या डी बी टीच्या खात्यामध्ये जमा होईल. तरीसुद्धा जर तुम्हाला भरपाईची रक्कम अधिक मिळालेली नसेल तर बऱ्याच जणांचे सामायिक क्षेत्र राहते, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जे जमा होत नाही. तर अशांनी जे आहे तलाट्याकडे जाऊन तुम्ही तुमचे जे काही सहमती जे काही नोंदवायची आहे त्यानंतरच तुमचे जे काही पैसे आहेत ते एकाच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. जे काही सामायिक क्षेत्राचे असेल तर तुम्हाला एक स्टॅम्प पेपरसुद्धा लागणार आहेत. तरीसुद्धा भरपाईबद्दल जर अधिक माहिती पाहिजे असेल व तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा जर झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.